थांब.
या जोडलं चला.
चला.
पान पिलू का, चाय पिलू, नाश्ता करे जोडीला, चला ना. घाबरला.
जा घेऊन जा vatpurnima करायला. गाईचे फोटो शूट करायला आणलंय ना, माझ्या हातामध्ये ताट दिलंय.
आमचं गार्डन बघा,
हा, जसं काय vatpurnima करायला मी चाललोय उलट.
आमचं गार्डन बघा, गार्डन बघा आमचा, आणि गटारी पण आहे.
जागा एकदम डेंजर आहे भाई. माग कडीपत्ता झाड पण आहे. गीताचा अख्खा बोटच फुटला, vatpurnima बाहेर निघाला तिचा आणि रडते ते आता उलट. म्हणून बोललो जरा दादा वाटते शिव्या घातले वाटते. हे बघा अख्खा नख फुटला तिचा vatpurnima. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मस्त फ्रेश वगैरे झालोय. आज आहे vatpurnima, बघू काय चालू आहे वटपौर्णिमेचा. तर चला जाऊ, जाम मजा येणार आहे. तर चला मित्रांनो पूर्ण ब्लॉग बघत बसा. दादा आज vatpurnima आहे,
हम्म. आणि काय vatpurnima?
आज काय दादा बोला ना सातजण
मग काय आहे?
नवरा तो उपवास पकडते, नवऱ्या पाया पडत नाही.
<laughs> बरोबर
पडते, थांबा ना, देवाची
बस आता
आहे.
पूजा तर करू दे ना.
सांगितलं, निघालो कामावर.
कामावर घ्या.
पाया तर पड. आता दादा जाती तुझं काय
नाही बाबा,
काय तुम्ही पडणार होते बघ, मी तुमचं आवरून
अजून
हो पडणार होते बघ, आता सांगितलं.
तयारी करायला घेतले.
गाईज बघा हिची रेडी पण नाही झाली अजून. दादा कामावर चालला ते
मला दादा एवढं सकाळी मी साडेदहा जाणार आहे पूजेला, नऊलाच निघाल.
आणि हिला वट vatpurnima करायला चालली आज. बघ ते सात जन्मी काय
दा त्यांना विचार मग मला
आपण हे एकच जन्म कंटाळतो
दादा कंटाळा तुला एक जन्मी उलट.
वट पौर्णिमेच्या दिवशी असं बोलतोय काय?
ना, आता तसंच बोलायला लागेल. काय तुझ्या पाया पडत नाही.
दुसरा जन्म अशीच भेटेल काली कुली
बा
नाही, भारी आयटम भेटेल.
चकनी बायको.
आयटम भेटतो भारी किती सब
वा भारी आयटम. अरे चक थांबा पाय पडू दे.
पडते काय?
मग
दादा बोलले पाया पडायला लागली.
अच्छा, बाबा
चल घे बा vatpurnima पाया पड. दादा पैसे वैसे द्या जरा काहीतरी. किती पैसे घे घेच
पैसे द्या.
घे चल पैसे या.
बघू मागच्या वर्षी किती दिलेले?
घेच काय तू याद करशील.
हजार पाचशे.
हे घे पाचशे रुपये.
झालं.
खरंच पाचशेच काय?
मला काय दरवर्षी पुढच्या शंभर भेटतील. मग इथे काय बोल काही.
पाचशे काय
जस जस जसं प्रेम कमी होत जाईल तस तसं पैसे कमी.
मग ते तर आहे.
पैसे कमी काय ना, प्रेम वाढलं का पैसे जास्त
हा
दिला ना दादा तुला फ्लॅट घेऊन, आता अजून काय पाहिजे काय आता?
हा ना.
एक फ्लॅट भेटला बस झाला.
मला मग फोर व्हीलर घेऊन द्या.
दादा द्याव गाडी घेऊन, गाडी घेऊन द्या ना एक गिफ्ट द्या तिला काहीतरी.
हा संध्या मुरी
आज जन्म हा काय आज नवरा सात जन्मी मिलावा बोलले.
बोलले भेटल का
दादा आयटम भेटला आहे म्हातारे चकनी.
दादा? दादा नको ना तू, तुला दादा पाहिजे, दादा नको तू.
दादा ना चकनी बायको भेटेल, चकनी काली कुली.
दादा काय
आणि कमी काय भारी भेटत.
हम्म मला रस्त्यात पोरी माझ्याकडे बघत जातात असं बोलते आणि वाटतंय
तुझ्यापेक्षा भारी भेटल किती. दादा हिरो आहे.
हिरो सलमान खान.
हे काय बघ सलमान खान दादा बघ बॅग घातली हे बघ.
काय
ते घालू दे सलमान खान करता.
अरे सलमान खान सारखी. गीता गीता गीताला सात सात जन्मी नवरा पाहिजे आणि दादा बोलतो मला एक जन्मी पण नको ही. गीते काय म्हणजे फ्रॉड तुझ्यात सगळे बघता मग कला जाते vatpurnima करायला पुढचं बघितले तर.
पुढचा जन्म कोणी बघितलंय काय?
दादा घेऊन जा ना तांब्या पकडायला.
दादा आव चला तांब्या पकडायला.
तांबे स्वतःला तो कोण धागा बांधतो
दुसरं बायचा धागा सोडायला नाही, धागा असतं ते बायकांचं, ते दुसरा धागा सोडा.
दुसऱ्या हा ते काही नाही, खेचाचा धागा खेचाचा कुठला पण जी असली ती भेटेल नशिबात.
चला फाला बिला चोराला लय फाला असतं. चला आक्या जायचं डायरेक्ट.
बारीक वर आहे का मी?
दादांची बॅग पण आहे.
तर मी काय बारीक वर आहे का? चला तुला चोराला
दादा तर रेनकोट बघ, ते डॅशिंग आहे.
वे दादा हिरो आहे.
सलमान खान टोपी घाला हो.
हे चेंज बी नाही.
हम्म, चैन चैनीत काही चणा फुटाला ठेवायचे. चैन खिसा आहे का?
चल ना, रेडी हो ना तू, मोरते आता.
साडे दहा थांब ना. आधी गेलो तयारी करते ना, डबा बनवला, आवरला, आंघोळ धुतली, पाया पडले.
बागा नंतर नंतर मग हे होईल.
पाया पण सांगितलं तर पाया पडलं.
सांगितलं मी पडणार होते तुला, तयारी होऊ दे यांची, मग पाया पडणार होते.
नाही नाही, सांगितलं पाया पडली तू, मुद्दाम पाया पडली. तुला माहिती आहे, तिला माहिती आहे पाचशे रुपये भेटतील.
खिसा आहे का? खिसा आहे, खिसा रेनकोटला आहे.
तर चला काही आता पटापट ही आता तयारी कराल, मग दाखव तयारी झालो कशी दिसते भूत.
अरे ए बा भूत काय
फुल नटशील का? सामान म्हणून आणले का सगळा?
मग आणले आणलंय, फलं आणलं, सगळं आणलंय, धागा आणलाय.
फाला बिला आणला? तर चला काही पटापट आता ही तयारी झाली, तुम्हाला दाखवतो.
वाडाला झाडा, ह्या वाडाला धागा गुंडाळला पाहिजे, नवऱ्यानं धागा गुंडाळला पाहिजे, किती मज्जा येईल.
तिला काय विषयच बोललो बोललो वडाला तिकडे जाणार मी, मला जातो फेऱ्या मारा.
हा हा ना, हा झालं कामच.
धागा गुंडाळला पाहिजे खरंच. आणू धागा
मग बांधला दादा धागा बांधून, बा
बांधलो मी.
दादा घे.
धागा बांध दे बांधून इकडं.
ऑफिस मध्ये सर वरती आहे सोमना, धागा काय गुंडाळलं तुला बायकोनी?
किती गेलं असं मी.
मग सुट्टी घेतली असती तू बोलली नाही आता पहिले आता.
हा सुट्टी घेतली, अख्खा दिवस धाग्याच्या सोबत राहिलं असतं, धागा गुंडाळलं.
चला पॅव्हेलियन
चला बायका दादा ना
बाय बाय.
मध्ये चाललो मी, बॅटिंग करायला आलो.
<laughs> चालले पुन्हा हेल्मेट हेल्मेट घातलं की ते
बॅटिंग करायला चाललो ग्राउंड.
अहो आज सुट्टी घ्या, vatpurnima सुट्टी घ्या ना. मागच्या वर्षी शनिवार आलेला ना, रविवार काहीतरी.
घ्यावं दादा, घ्यावं सुट्टी घेते यासाठी.
तांब्या आज काय कोण पकडेल? हा आज तुला नवरे जोडीला यायला पाहिजे.
मग
काय बायांचं नवरा कसं जोडीला तांब्या बिंब्या घेऊन. आई कोणी फलांचं ताट घेत होतो, कोणी तांब्या. मागच्या वर्षी बापे पण कसं काय तर हे तर हे चला ना जोडीला.
डेंजर असतं काही बापे.
हा जोडलं धागा गुंडाळून वडाला.
दा तूच जा. घे दादा, घे दादा कांदर. चल मला काय येत नाही तर कांदर
हा चला ना मग, चला.
द्या बुक्की दादा.
आज नवर नवऱ्याची पूजा करायची असते. आज आज नवरा देव आहे
हा, चालेल. आल्यावर वाजले.
vatpurnima
देवे का देवे
आजच्या दिवशी.
दे vatpurnima दिवशी भांडायचा नाही उलट.
देवे.
हा?
पिलू पिलू.
वट vatpurnima दादा मारा मुक्की तुम्ही पण.
टाइम झाला मला बायका जागा.
काय vatpurnima बघतात?
आज vatpurnima आहे म्हणून
द्या vatpurnima, टाका हेल्मेट डोक्यात. मी तर बोलतोय वटपौर्णिमेच निघेल तिचा बरोबर.
थांब, अहो थांबा, तुमच्या केसाला काहीतरी लागले.
थांब थांब डोळ्या थांब.
या जोडीला चला.
चला
पान पिलू का चाय पिलू? येता का नाही जोडीला? चला ना, घाबरला.
जा घेऊन जा vatpurnima करायला. तर चला काय आता, चला bye bye
जातो मी, bye bye.
Ayushman भव जा.
bye bye. काय तुम्ही बघू शकता गीता मस्त नटलेली आहे ना, खतरनाक साडी घेतली. किती कोणी घेऊन दिली दादा नाही?
नवऱ्याने नव कोणी नवऱ्याचा उपवास पकडला, नवऱ्याला घेऊन द्यायला पाहिजे.
आणि बघा कशी फळं बिलं किती आणलात तिने. तर आता चालले ती vatpurnima करायला. आईला किती खतरनाक दिसते आज.
मग
हा थोडी काली दिसते पण बरं आहे.
पुणे फाउंडेशन फुटलं.
ती फला वापस आणशील का ठेवशील?
मग वड्याच्या तिथेच ठेवील. चल ना मग तू घ्यायला चोरायला.
मी आलो असतो पण आता काही लगीन बिगीन झालं नाही माझं, म्हणून येत नाही.
पोरीच्या लग्नाला बायको जोडलं तांबे पकडायला जा.
मग मी तर जाणारच आहे.
माझा नवरा असतो तो गेला कामाला.
<laughs> नवऱ्याला काय ना पडला, बाया vatpurnima करा काही करा.
उपवास पकडा काही नाही, फक्त आपला ठाव देवाचा बापे.
मग <laughs> चालेल.
नवर काय काम असतं नवऱ्याला.
आज अजून काय काय उपवास पण का आज?
मग उपवास संध्याकाळी नाही काय नाही, केली खायची फक्त.
काय खायचा नाही का? फक्त केली.
मग दूध प्यायचा.
साडी कुठून घेतली बघ, साडी भारी वाटते.
चल कोलशोड मग काय ना
फोटो काढू का तुझे? मला उठवले सकाळ सकाळी, बोलते चल बोलते माझे फोटो काढा वटपौर्णिमेला, म्हणून बोलतो माझी झोप नाही पूर्ण आली उलट काल. तुला चल फोटो काढू काय तिचा बोललो आता.
किती काय काय विसरले बोलायचं विसरले आता.
काय बोलते,
तू बोलतो कुठे घेतली साडी? कोलशोडे.
भारी वाटते. किती? दीडशे?
तुला काय त्यांचं दीडशे पन्नास दीडशे पन्नास हजार रुपयाची साडी.
आईला माझ्या बायकोला पन्नास हजारची साडी घेईल वटपौर्णिमेला.
दीडशेला काय आपलं बाप बसले. हम्म पन्नास हजाराची काय
पण दिलदार आहे ना किती, पैसा कमी आहे का माझ्याकडे?
कशी बोलला नाही सोन्याची.
मग आता का आपले ते दिवस राहिलात? <laughs> आता का आपले ते दिवस राहिलात नाही का?
पोती भरलेत का पैशानी आपली?
मग आता नुसतं युट्यूबचा पैसा आलाय. तर चला गाईस पटापटा तिचे फोटो वगैरे काढून घेऊ.
छापा मग चल फोटो काढ.
घे ते हातात घे ना टाट. दादा असते की अजून भारी फोटो आले असते तुझे ना. तर चला काही हिचे मस्त फोटो काढून घेतो आता.
ना पावडं फुटले काय मला?
नाही गाई हिचे फोटो शूट करायला आणलंय ना, माझ्या हातामध्ये टाट दिलंय.
पाऊस आला. आमचं गार्डन बघा,
हा जसं काय vatpurnima करायला मी चाललोय उलट.
आमचं गार्डन बघा, गार्डन बघा आमचा.
जागा एकदम डेंजर आहे भाई. माग कडीपत्ता झाड पण आहे.
आणि गटारी पण आहे.
हे काय करू काय करू मी आता काय
हा चल ना जोडीला, बायको भेटेल तिकडे. चल चला चला चला.
सर आता तेच काम बाकी आहे आपल्याकडे. तर आपला फोटो काढता का?
आता काय काढ. हा आपल्या दोघांचा हातात घे ना.
मी पण त्या ताट कुठं कसा मी मी हातात घेऊ यायला
मग
त्या कट्ट्यावर ठेव ना.
लोक हसतील का मजा करतील मला. चला गाईज आता गीता चालले vatpurnima करायला.
जड आहे ताट.
जड आहे, येताना फलं घेऊन ये. आता जड आहे आता बघ, नवरा असता टेन्शन नसतं, एक प्लेट गेला.
म्हणून वाढ म्हणून एक ताट उचललं असतं ना. चल ना जोडीला भला काय भेटते.
हा ना ना गीते मी नाही तर माझी बायको आली, मग आपण जाऊ सोबत.
अरे चल ना, तोपर्यंत मी म्हातारी होईल.
नाकवाय ना काय मग काय तेव्हा पण करू.
तुझी बायको येता येता तोपर्यंत म्हातारी होईल का?
बाबा एवढा वजा कसा नेशील?
हा बघ त्याला, नाहीतर एक काम करेल मग त्याला काय होतंय.
एक ताट दे परीच्या, असं नेशील? परीच्या परीच्या हातामध्ये परीच्या हातामध्ये दे ना एक.
डायरेक्ट हनुमान नगरवरून मंदिरात मग अशी जाईल मी. चला चला
<laughs> इकाला आले का? तर चला काहीच आता गीता चालले, गीता चालले तिकडं ना, मला काम आहे जरा ते करून येतो जरा उल्हासनगरला.
पिशवीत भरेल नाही फुलं आता.
Bye bye,
हे दोन्ही असंच फोटो काढ ना दोन्ही.
happy Vat Purnima.
Happy Vatpurnima.
Okay काही रिक्षा रिक्षामध्ये चालले vatpurnima करायला. वटपौर्णिमेला बघा अख्ख्या बायका चांगल्या भेटा म्हणून नवस करायला चाललो आम्ही. <laughs> ए रिक्षावाल्या
ए रिक्षा.
सनरूफच्या बाहेर निघू दे जरा, सनरूफच्या बाहेर निघू दे. तर काय आता जस्ट घरी आलो आणि आता बघितलंय बघा गीताचा अख्खा बोटच फुटला. vatpurnima बाहेर निघला तिचा आणि रडते ते आता उलट. म्हणून बोललो जरा दादा वाटते शिव्या घातले वाटते. हे बघा अख्खा नख फुटला तिचा वटपौर्णिमेच्या दिवशी. रडू नको आता, काही नाही, चल गीते.
वडाला तारा गुंडल्या लोक धागा गुंडल्या तारांच्यात गुंपण कुंपण केले.
कसा लागला का काय झाला का पण नक्की?
आता वडाला ताराच्या कुठल्या फेऱ्या मारत होती ना, तारच गेली नखामध्ये.
नका तार घुसली.
मग म्हणतोय बघ ना कसं निघ नख पूर्ण निघाले हा बघ कसं रे.
थांब नको लागू, थांब काटे अंगाला. आई काय आहे?
आई काय
आई का आला?
पोरांचा खबर
हा
काय आईला टेन्शन, आईला मग माझा मग चक्कर आली.
आई चक्कर आली तुला?
टेन्शन बिचारी होती.
नाही पण काही नाही काय करतोच बारकाली येत का तुम्ही आता?
चक
आई पार्टी मग सांगून नाही होणार ना, असं मला माहित होणार आहे.
गिदे तू तू चक्कर आली तिकडं?
मग माझ्या ते बाया बोलतात बस बस आपले तिसरा फेरा चालू आहे, सात पूर्ण होऊ दे मग येऊ दे.
तुझं बाहेर का बसवलं तिकडं
रक्ताची धार, रक्तात फेऱ्या मारल्या मी आज.
रक्तात?
रक्त गेला ना व्यवहार.
आईच्या म्हणजे तुझा यो सक्सेस आहे, सक्सेस होईल काय
सक्सेस रे
बघू बंद करते का फेरा मारायची
<laughs> म्हणजे सात जन्मी तुझ्याच नवरा भेटत आता
प्रेम सक्सेस. नवरा
आता
काय
येऊ दे संध्या, नाही नाही संध्या येऊ दे, कानच फिरते त्यांचं.
का?
मला बोलतात हा अक्षय बोलला ना दादा बोला गीता सात जन्मी पाहिजे, नको बस झालं एक जन्म. तर मी बोलले सात जन्मी पाहिजे आवाज म्हणजे पाहिजे तुम्ही येऊ दे, तुमच्यामुळे झालं एकच जन्मी बोले म्हणून लागला सांगते. माणूस असं जोरात असा कानच फिरते, घाबरला. काय उघडे बाबा उपवास पकडायचा ना.
<laughs>
नाही मी काय सांगते गीता,
काय सांगते
आई काय ग तू दरवर्षी पकडते आता.
सत्यवान सावित्री तरी काकांच्या चालली तरी पण तिने फेरा मारा.
नवऱ्या? वटपौर्णिमेचा उपास धरले का? हा काना काय घातले डुल
लवकर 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 काहीतरी बोलली सत्यवान काय.
काय?
सत्यवान सावित्री काचांच्या चालली होती तरी फेरा बंद नव्हता केला.
मग मी तार नखात गेली तरी फेऱ्या मारलं ना.
<laughs>
तिसऱ्या फेऱ्याला तार गेलं, चार फेऱ्या जास्त मारले ना मी.
असं असतंय, यो बोलतो बघू फेरा मारते का बंद कर.
बाया बोलल्या बस तू पाणी पे, चक्कर येईल तुला, बस बस.
हा
बोलले नका अर्धवट नाही ठेवू शकत ना.
आईच्या गावात जिद्द होती, म्हणजे जिद्द होती तुझ्यात.
चार फेऱ्या मारल्या. ए, आता होती माझ्या चक्कर आली, गुंगी आली
म्हणजे हिला सात जन्मी
हा काय
मला एवढी.
सात जन्मी तोच नवरा भेटल.
सात जन्मी तोच नवरा.
सात जन्मी तुला हाच भेटला बोलते.
आई नवरा पण, आई पण नवरा माझा होता सात जन्मी, नको तू एकच जन्म बस झाला. मग काय
बोलू दे पण तरी कोणी बोला तर तोच भेटू दे.
बोलले ना सगळ्यांना मी.
काही चला बाहेर गेलतो जरा उल्हासनगरला, आता मस्त जेवण करतो, जाम भूक लागली उलट.
उल्हासनगरला गेले ना सिंधी लोकांना भेटायला
तर चला काही जेवण करून घेतो. आणि आज पण चिकन आहे माझा. तुझा उपवास आहे
वटपौर्णिमेला.
अरे काय हॉटेल काय केला मला काही
मग उपवास
काय?
साधा जेवण उपवास म्हणून जास्त बनवलं, लोकांनी नुसतं चिकून बिकूनच खाल्लं.
आणि
त्यांना माहितीये,
नॉनव्हेज
मी पण काही मुलीला आईला बोललो चिकन घेऊन ये बोललो आपला
नाही नाही त्यांना माहितीये
संपला.
मला
बायांचा, त्यांना माहितीये बायांचा उपवास आहे. मग आता आपण इकडे चिकन होता ताव मारू घरी उपवास बायांना, यांना गेला रस्ता बस.
<laughs> हॉटेल पण अख्खा चिकन खाल्ला. तर चला पटापट आता जेवण घेतो. तर चला काय आता जेवण करा बसलोय बघा, मस्त भात आणि चिकन घेतलंय, दाबून खातो आता.
हे वटपौर्णिमेच्या दिवशी
तर वट म्हणून तुझी माझी थोडी आहे. माझ्या बायकोला तेव्हा मी धर उपवास.
तू आता पकडलं तुला चांगली भेटेल ना.
तर चला काय पटापट जेवण करू, यांचा काय ऐकायचं नाही आपण. चला.